ओरडत राहतात. हायला धुका तर बघा, काय दिसतच नाही माळ्यातलं. खाली जाऊन कळेल. शुभ सकाळ सर्वांना. आता मी जायसाठी सई शोधते, कारण की त्या बोकींनी काल सई हरवल्या. मग आता बघते तिका कशाक बांधतले ते. बरी सई होती उंच अशी, तिने हरवून टाकलं पागल. आता बघते ह्याच्यात बांधू तिका ते. अशी तर ती चरणार नाही, हुंदकत बसणार. अशी सई बरी पडता, पण लांब नाही आले, बारकी आहे जरा, अशी लांब हवी होती. एक सई तर भेटली आहे, बघूया थांबा अजून भेटता का. शोधूया शोधूया, थांबा थांबा. कुत्र्यांना पण सकाळ सकाळी कामं नाही आहेत का? ह्यांच्याच ओरडण्याने उठलंय सकाळी. वाटतं तीच सई आहे. सई भेटली की दोरी कथा का ते लांब करूया, नाही तो ओरडत राहता लांब नसेल दोरी तर. हे दोन्ही सई पुरूया शिवर खाली, मग मजबूत राहतली ती. आमका एक सई घेवची हा, दुकानात जाऊन ती घेतलं नाही अजून, घेतलो. धुका पण भरपूर असा, समोर डोंगरच दिसत ना, जो डोंगर दिसायचो तो पण नाही दिसत. मागून येताला. चल पुढे, चल चल पुढे चल चल चल, आज लवकर सोडते, चल. दीदीला लय ताण इलो, चल सकाळ सकाळी चल चल ना, चल ग बाबा, मला लय ताण आलाय तर चल. लय म्हणजे जाई बाई लय नखरेबाज आहे. चल हो. मी काठी मारू शकत पण नाही ना, अशी बारकी काठी होती ती खंय गेली, आता ते जात नाही जरा तरी. चल पुढे चल चल, नंतर साफसफाई कर, चल चल तिकडे, चल पुढे, चल चल पुढे, चल पुढे. हम्म, चला घेऊच लागलं, चला. लय आळशी आहेत दोघं, एका दुसऱ्याला अडवून ठेवणार, जाणार नाही. चल पुढे, चल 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 चल, चला खाली चला. झालं आता. बघा जाई आणि सर्ज.
थंडी पण भरपूर आहे. हे बघा आमची इकडची कुत्र्यांची गँग सगळी शेपूट हिलवतात, फक्त दोघांका सोडून, कारण की दोघं ती ओळखीची नाही ना. आणि आमचे जाई सरचे जातात. चल पुढे. होय होय, चल पुढे. हो, चल पुढे, चल पुढे चल. सर्जो कसं आमचं चालता टुमकत टुमकत. आता बाकी सगळे इले, एक आमच्या गोट्यामध्ये इले की बाकी सगळे येतले. हे बघा तसं काय ह्यांका आता खाली देतले मेवो खाऊ. हो हो, चल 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 पुढे चल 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 चल.
जय जय
हो हो,
केले थंडीची सोडले थंडी आहे ना
हां, आज उठली ना लवकर, म्हटलं सोडते.
<laughs>
आज थंडीत उठायला नाही होत.
नाही ना थंडी आहे कोणी उठता कामाने सकाळी थंडी आहे आताची रोज लहान.
तेच हो. चल चल सर्जा, चल चल तिकडे, चल तिकडे. हे बघ आता हिला कुठे बांधूया? इथेच बांधलं असतं, दवाची मस्त चढली असती. दव पण भरपूर वा पडलो. असे इथे बांधूया. आता बघ पुढे कुठे आता ती. तिला चरायचं सोडून नको ते सुचतं. दव पडलं.
तू काय मला काय करतोय दुसरं?
सर्जाला सर्जाला घेते. तू मध्ये आले फ्रेम मध्ये, मी गोल फिरली, तू पण बघितलं. हर्षूचं दवा कॅमेरा पकड.
दोरी हाय
पुढे.
आण ना जाऊन, चालू नको. चले
ए
नीट राहा सर्जा.
पकड.
मला कसं बांधायचं का? आधी हे बांधायला पाहिजे मला. ए सर्जा, नको ते कामं करू नको सकाळ सकाळी. चल झालं हिचं. काही कुठे हिची? चले
जाई.
कुठे बांधू? हातोडी दे. इथेच बांधू. मेरे मेरेचा घाल. झालं, चले आता पुढे घ्या.
पहिला लाटका लेक ना.
चल आता बाय बाय मम्मीला बोल. चल दे फटाके जरा. ही बघा, हे लोकांनी जमीन नांगरून ठेवली आहे. कलिंगड लावू का आता? कलिंगड लावतले. ही बघा मस्त नांगरली आहे ना. कलिंगड लावू नांगरला नाही. ही बुजलेली बावडी बुजवल्याने ना, बुजवल्याने या टाकून काय ना काहीतरी. इकडे पण नांगरल्याने या.
नांगरून ठेवल्यानी आता परत ते परत नांगरतले वाटतं, ह्याच्यावर कलिंगड लावतले. आणि हे बघा इथे तारेचं कंपाऊंड मारलं नाही शॉकवाला, म्हणून इथे हात लावूचा नाही. मस्त आहे बघा, चवळी उडीद, घाटी मूग, घाटी चवळी, कुळीद सगळं मस्त पेरल्यानी या. तारेचं कंपाऊंड मारलं तर अजून गवार रेडी इले नाहीत, त्यांच्यासाठी तारेचं कंपाऊंड मारलं नाही असं. हेच दाखवते. कोणाचा आवाज येतोय काय माहीत नाही, आवाज येतोय की नाही आम्हाला, मला येतोय, तुम्हाला येत नसेल का माहीत नाही. फोन कॅप्चर करतोय की माहीत नाही, माझा कान तर कॅप्चर करतोय. असं टोक टोक आवाज येणार. हे बघा, हे पण कलिंगडसाठीच नांगर हवा, ह्याला आवाज येतोय चांगला. आला ऐकायला म्हणजे कारण चालू आहे, हात लावला तर शॉक लागतो माका. आणि हे कलिंगडसाठी नांगर. हे बघा कोंबड्या आरडतात इथे, इथेच नदी किनारी. मी दाखवलेलं व्हिडिओमध्ये वाटतं कोणत्या तरी अवी काकांचे कोंबडे करत ते आरडतात सगळे. उठा उठा सकाळ झाली, कुडकुडणं कमी करा थंडीत. ते कसलं फळ आहे थांबा बघूया जाऊन. ही लाजरी बघा किती वाढली हा. आधी ढोरांना चालू तर काहीच लाजरी नव्हती, आता बघा पूर्ण लाजरीने कोपरो भरलं. हे बघा, बघूया ते बावडीत पाणी आहे का. बावडी नाही हा, बावा अशी बावडी बनवली नाही हा. तर पाणी असेल तर बरं आहे, नसेल तर बघूया. पंप लावून त्या घाटी मुगाला पाणी लावू शकतो ना.
हा दिसलं. थोडंसंच असं.
हा, मग तेवढं बस आता कोपऱ्याला पुरता भेटले ना तरी पण बस आहे. मग परत येईल पाणी ते. हे बघा पाणी हाय. अच्छा ही पण नांगरली आहे बघा जमीन, मस्त नांगरली आहे ना. असे आमचं तर पुढचं काय नाही सोडा, ही नांगरली आहे मस्त. तर जाऊया परत रिटर्न. आता मी हर्षला सांगणार ते पुढे जाऊया आपण, हर्षू जाणार नाही आमची. हां हर्षू, तुला मी तिकडचा कोप, अरे खाली पायाच दाबून तरी बघू दे. का का प्रश्न काय विचारते ब्रो?
मग हो आहे जायचं एकटी.
कारट नाही भाई,
घे आणि खा मग.
यांनी घर बनवलं नाही मुंग्याने याच्यावर.
आणि तू खाली टाकलं आणि तू तोडलं.
हे बघा, दाखव, दिसतंय? कोणतं फळ आहे सांगा कमेंटमध्ये, मला पण नाही माहीत, मम्मीला विचारायला पाहिजे.
चला.
फेकून द्या त्याला, काम झालं याचं. चला बाय बाय फळ भाई.
मग काय?
हे उडी या लोकांनी बनवलेला. बर्फ पडलेला वाटतोय ना? काय आहे, बर्फ आहे की नक्की? हो बघा, असं वाटतं पाणी जमलंय आईस सारखं. एवढी थंडी आहे कोकणात. नीट दिसत नसेल हे बघा, ह्याच्यात बघा. चला आता पुढे जाऊया. माझी बहीण पुढे पोचली पण मी राहिले मागे. ओके. आळशी नुसतं खेळायचं, कुदायचं आणि झोपायचं माहिती आहे त्याका. आणि खारुताई पकडायचं, पक्षी पकडायचं. हे चंकी पांड्या.
ह्यो गणो बघा आमचो गुन्हे दिसतो मस्त ना आमचो बोको सुंदर हा. ही रस्त्यावरून आणलेली मांजरा गणपतीच्या आदल्या दिवशी आमका गावली. गणपती आणूक गेलेलो तेव्हा आम्ही. हिची कोणतरी भाऊ किंवा बहीण होता तो रस्त्यावर मेलेला. ही तिथे मी आम्याकडून ते का आणलो आम्ही घरी असंच. ते आमच्याकडे गणच होतं ना फक्त, म्हणून आणलो. हे गणो आमची एक आंधळी मांजर होती ना.